श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात, कारण स्वामींची मनापासून केलेली भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. कारण श्री स्वामी समर्थ हे दैवत असं आहे की एकदा जरी श्री स्वामी समर्थ असं मनापासून जरी तुम्ही कमेंट केली किंवा एखाद्याला जरी श्री स्वामी समर्थ मनापासून म्हटला तरी देखील स्वामी योग्य वेळ आली की त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप काही देत असतात. कारण श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींचं मनापासून केलेली कोणतीही सेवा असो, कोणतीही सेवा कमी किंवा जास्त नाही, प्रत्येक सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे. मग ती स्वामींचं नामस्मरण जरी असेल तरी हरकत नाही. ज्याला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने सेवा केली तरी देखील स्वामी त्या भक्तांवर प्रसन्न होत असतात. फक्त सेवा करत असताना विश्वासाने सेवा करायची आहे. भलेही तुमच्या पाठीमागे काही अडचणी असतील, काही दुःख असेल, काही संकटे असतील आणि त्यासाठी ते दूर होण्यासाठी जरी तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी हरकत नाही. कारण जेव्हा स्वार्थासाठी जर एखादा भक्त सेवेमध्ये आला असेल तरी देखील हरकत नसते, परंतु भक्ती करत असताना मात्र विश्वास तेवढाच असायला हवा. कोणतीही साधी सोपी सेवा असो, परंतु विश्वासाने करायची आहे. मी ही सेवा करायला लागलो आणि त्यानंतर स्वामी मला या संकटातून बाहेर काढणारच आहेत असा जर विश्वास असेल तर स्वामी अगदी शंभर टक्के तुमच्या साध्या भोळ्या सेवेने सुद्धा प्रसन्न होतात आणि त्या संकटातून बाहेर काढत असतात. कधी कधी काही भक्तांना लगेचच प्रचिती येत नाही, परंतु काही भक्तांच्या आयुष्यामध्ये लवकर प्रचिती येत असते. परंतु श्री स्वामी समर्थ ची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना प्रचिती, अनुभव, चमत्कार हे नक्कीच होणार असतात. कारण उशिरा जरी एखाद्याच्या आयुष्यामध्ये लवकर स्वामींनी नाही चमत्कार केला तरी देखील स्वामींचं नियोजन हे असं असतं की त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार करायचा असतो आणि त्यासाठी वेळ लागत असतो. म्हणूनच स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर स्वामी अनुभव देत असतात. ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी अजून अनुभव दिले नाहीत त्या भक्तांना देखील योग्य वेळ आली की स्वामी खूप काही देणार आहेत. कारण योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणालाच काही देखील भेटत नाही. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आजचा या अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे. आणि त्या दादा हे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर अनुभव जो आलेला आहे तर त्यांनी आपल्या सर्वांबरोबर शेअर केलेला आहे. आणि त्या दादांचं नाव हे तुळशीराम मल्लिक आहे आणि ते दादा राहणारे संभाजीनगर जिल्हा येथील आहेत. चला तर मग दादांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करायचा होता मामांचा माझ्या.
बरं बरं चालेल की. नाव सांगायचंय ताई?
हा, तु तुळशीराम मलिक.
बरं बरं त्यांचं नाव सांगताय? बरं चालेल.
हो, त्यांचं त्यांचंच नाव सांगायचं, तुळशीराम मलिक म्हणून. माझं तर कावेरी मुक्काम आहे ना.
बरं. हां हां हां.
हा, हे वैजापूर इथून बोलतोय. हा, बोला त्यांच्यासोबत.
बरं बरं चालेल.
हॅलो, नमस्कार.
श्री स्वामी समर्थ दादा.
नमस्कार. ते आम्ही ना त्या ऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये पंढरपूर हे गेलतो गाणगापूर, मग अक्कलकोटला आलो, गाडी होती.
हां हां हां. ना तुम्ही राहता ते ठिकाण सांगायचंय का दादा, जिल्हा तालुका काय?
जे हा, मा काय वय का
वय नाही, गाव.
गाव शिरसगाव आहे, वैजापूर तालुका
बरं बरं.
आणि संभाजीनगर जिल्हा.
बरं बरं चालेल.
तर आम्ही गाडी तिथं सकाळी आठला आलो दर्शनाला, तर मग आरती चालू होती, आरती ऐकली, पाहिले, दर्शन घेतले.
हां हां.
तिथले पुजारी म्हणे आता कनी थोडं थांबा आणि प्रसाद घेऊन जा.
अरे वा. हां.
मग आम्ही आमच्या ड्रायव्हरनं ऐकलंच नाही, नाही आहो नाही आहो करून थोडा टाईम होता, दहाला प्रसाद होता, पण नाही ऐकलं.
हां हां.
निघालो ना, आम्हाला सगळ्याला भुका लागेलच होत्या, तरी पण नाही ऐकलं त्यांना.
हां हां.
नाही नाही आपण तुळजापूरला जायचं, टाईम होईल टाईम होईल, निघले म्हणून जाऊ दे आता, निघलो. मग गाडी निघली पण रस्ता चुकली, हेच रस्ता चुकली तर बावीस किलोमीटर दुसऱ्याच रस्त्याने गेली, पुढं लागला खडीचा रस्ता खुटणी.
अरे
मग तिथे विचारलं एकदा झालं तर ते म्हणणार तुम्ही लई लांब आले म्हणे, आता परत मागं जाऊन त्या दुसऱ्या वरून डांबरी परत तेवढे बावीस किलोमीटर मागं जाऊन मोठ्या रस्त्याला लागलो आणि तुळजापूरला आलो.
हां. हां हां. तुम्ही विचारलं नाही कोणाला?
तुळजापूरला ते सगळे माणसं उतरले आणि काही नाही, काहीच नाही, तर गाडीत वास नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हो.
खाली उतरले आणि बाजूला झाले तर लगेच गाडीचा धूर निघाला, ती वायर सगळे अख्खी जळाली.
अरे.
मग ड्रायव्हरला म्हणलं अरे आता आपल्याला थोडं हे होतं ना तो हे, तर त्याला वाटलं अरे परसाद आपण परसाद इन करला म्हणून असं झालं बरं का.
हं, हं.
काही नाही, मग ते त्याने मग ते हजार दोन हजार खर्च केला, ते वायर नीट केले, आम्ही त्यावर दर्शन घेऊन आलो.
हं, हं.
याच अनुभव येईल परसाद.
तुम्हाला कुठेतरी
हा नाही स्वामी आम्हाला मग ते गाणगापूरला ते दत्ताचं तिथं असं लहान पोरगा तसं असं घाण जागेवर येऊन अंधारात भेटलं होतं, ते दत्तासारखं वाटलं होतं. तो एक पण ते गाणगापूरला गेलो होतो आम्ही.
हां हां.
गाणगापूर सगळं ते तुम्ही सांगा ना ते.
हा ते तिथं रात्र गाडी अंधारात उभी करेल आणि नसेल डुकरं डाकरं अशी चौकून अशी घाण जागा होती.
हां हां.
मग आम्ही दर्शन दर्शन करून आलो आणि बसलो, सगळे माणसं बसवले, मी खाली राहिलो आणि चौकून अंधार होता.
हां हां.
आणि तिथे एक बाई पेठा बिठा बाजूला होता सगळ्या. मग असं मला चढायचं, ते एक पोरगं आलं असं लहान नेहरू शर्ट पांढरे कपडे लगेच बाबा
हां, म्हणजे रात्र रात्र झाली होती का?
रात्री आठ नऊचा टाईम.
हां हां हां.
हा ते पोरगं बाबा मला पैसे द्या. आणि मी खिशात हात घातलं तर काय रुपया आठानेच काहीतरी आले हातात आणि दिले.
हां. हां हां.
आणि उडून गाडीचं असं वर पाय ठेवायचं पाहू चला बसा बसा, तर लगेच ते मागं पाहायचं पोराचा पत्ता नाही काहीच नाही. ते एक अनुभव आहे दत्ताचा.
अरे वाह!
हा आता नाही, आता म्हणजे असं पूर्वीचं आहे ते, आजचं नाही ते, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी काळातलं आहे ते.
अजून कुठला असेल तर सांग.
बरं बरं चालेल, सांगा ना.
हा ठेवा.
गजानन महाराजांचे असले तरी.
हा.
त्या दिवशी ना त्या दिवशी ना तर असं हे होत होतं मला, म्हणजे याच्यासारखं झालं होतं, शुद्ध हरपल्यासारखं झालं होतं ना एकदम. म्हणजे मला दोन तीन दिवसच झालं तर स्वामी आले.
हां हां हां.
काल पण मग जप केला ना, मी म्हटलं मला असं काहीतरी होते डोक्यामध्ये, मग जप केला ना मला जरा काल पण फरक पडला ना.
हां. हां हां हां.
हो, काल पण फरक पडला ना.
हं, हं, हं.
हम्म.
आता नाही ना काय तुम्हाला त्रास होत त्याचा?
नाही, आता नाही होत त्रास, पण ते लागलेलं अजून पण दुखतंय ना.
हां, तिथं विभूती वगैरे लावा ना ताई, ती तारक मंत्रात तीर्थ घ्या.
हो हो.
हं.
ते ना मी म्हटले ना तुम्हाला त्यावेळेस मला जरा हे होतं ना, त्याच्यामुळे तसं झालं. मी म्हटलं ते घरातच होत, पण इथं सुद्धा एवढा त्रास झाला ना मला, खूपच त्रास झाला.
हं, हं, हं.
म्हणजे ते ते विभूती वगैरे लावता येत नाही ना हे असल्यावर चार पाच दिवस.
हां, हां, हां.
चार पाच दिवस असं हे असल्यावर ना, त्याच्यामुळं.
हं, हं.
हम्म, त्याच्यामुळं.
चालेल, चालेल.
सांगते. हो, ते पैसे मागणार आहे ना ते फेसबुकवर असं स्वामींच्या नावाखाली नाही का ते हे गुरु ते गुरु ते फेसबुकला मला हे केलं तर मला म्हणे असं हे करा तसं हे करा बरं का, ते नाही का आपलं भविष्य सांगते अमकं तमकं, इतके पैसे तुम्ही हे करा ते करा, हे केलं होतं मागं त्यांनी.
हां, हां, हां. हो, हो. हं. अरे बापरे! तुम्ही पण अडकला होता का त्याच्यात?
हो हा, तिथं हे केलं तर मग मी नाही टाकले ना पैसे वगैरे, तेव्हा माझं काही फोन पे काही चालूच नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच कुठलंच हे नव्हतं ना. पण ते हे केलं बघितलं, म्हटलं स्वामींचं म्हटलं माणूस बघतोच ना लगेच.
हां, हां. हो ना, हो ना, हो.
स्वामींचं म्हटलं हो. मग मी म्हटलं बघू काय सांगते भविष्य असं तसं.
हं.
मग म्हणे पैसे पैसे पाठवा आणि मग तुमचं भविष्य सांगतो म्हणे.
<chuckles>
म्हणून जरा
हां, मग
आता तर बघतच नाही मग त्या गोष्टी, ते ना हेच होत नाही, कारण आहे ना लोक लयच विचित्र असतात. हम्म. <laughs>
चालेल ताई, सेवा करायची आपली, सेवा करत करतच काय होईल ते होईल. स्वामी देतात योग्य ते.
हो ना. मी तर यांना तुमचा नंबर ते सांगते म्हण तुम्हाला ना, मग व्हॉट्सअपला हे करते ते, म्हणजे ती मुलगी करेल ना मामाची ते सून नाही का?
हो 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 चालेल चालेल ताई.
हो. मग ती करेल, मग तुम्हाला होईल ती.
हो हो चालेल.
हो ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव देखील खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामींनी खरोखरच लहान असो किंवा मोठा असो अनुभव देणं खूप गरजेचं असतं. जेव्हा एखादी व्यक्ती स्वामींच्या किंवा कोणत्याही देवाच्या मंदिरामध्ये जायचं असतं किंवा केंद्रामध्ये, तेव्हा देव देखील त्या भक्तांना येण्यासाठी प्रवृत्त करत असतो. आणि कारण जेव्हा एखादी गोष्ट घडत असते ना, तेव्हा ती आपल्या इच्छेने कमी परंतु ईश्वराच्या इच्छेने जास्त घडत असते. त्यामुळे कधी कधी एखाद्याला मार्ग दाखवण्यासाठी ईश्वर स्वतः तिथे येत असतात. आणि त्याच वेळेस काही लोकांना समजते तर काही लोकांना समजत नाही, परंतु वेळ निघून गेल्यानंतर लगेचच त्यांच्या लक्षात येते की साक्षात ईश्वराने, भगवंताने आपल्याला मदत केलेली आहे. तर खरोखरच या दादांना देखील खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तर मग या दादांचा अनुभव मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे म्हणजे तुम्ही देखील तेवढेच भाग्यवंत आहात. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे जो स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामींचा अनुभव जेव्हा शेअर होईल ना तेव्हा स्वामी सेवेकरी देखील वाढणार आहे. तर खरोखरच तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.